पेशंटला तुम्ही अमृत पाजलंय का? रुग्णालयाचे बील पाहून आमदार संतोष बांगर का संतापले? नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Chhatrapati संभाजीनगरमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शहरातील एम जी एम रुग्णालयात डेंग्यूची लागण झालेल्या रुग्णावर उपचार सुरू होता. या रुग्णाचं अकरा दिवसांचं बिल तब्बल पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये एवढं झालं आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या येडूत गावचे रहिवासी असलेल्या वैभव सरकटे यांच्या भाचीला डेंग्यूची लागण झाली होती. तिला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरमधील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तीस मार्चला तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिच्या अकरा दिवसांच्या उपचाराचं बिल पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये एवढं आलं. मात्र अकरा दिवस पैसे भरत राहिल्याने पैसे शिल्लक नसल्यामुळे त्यांनी याबाबत कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांना आपली व्यथा सांगितली. बांगर यांनी त्यांची व्यथा ऐकल्यानंतर त्यांनी रुग्णालय प्रशासनाशी संपर्क साधला आणि उर्वरित बिल माफ करण्याची विनंती केली. मात्र प्रशासनाने त्यांचे म्हणणे ऐकून घेतले नाही. शेवटी रात्री अकरा वाजता आरोग्य मंत्र्यांनी केलेल्या फोननंतर रुग्णाला डिस्चार्ज देण्यात आला. समोर आलेल्या माहितीनुसार जोपर्यंत पैसे भरत नाहीत तोपर्यंत रुग्णाला डिस्चार्ज देणार नाही अशी रुग्णालयाची भूमिका होती. एक लाख सत्तावीस हजार बाकी आहेत हे त्यांनी मला सांगितलं. जोपर्यंत तुम्ही एक लाख सत्तावीस हजार रुपये देणार नाहीत तोपर्यंत तुमच्या पेशंटला डिस्चार्ज करणार नाहीत अशी रुग्णालयाची भूमिका होती. या संदर्भात आमदार संतोष बांगर यांनी नेमके काय घडले हे सांगितले. ते म्हणाले, मी रुग्णांच्या नातेवाईकांकडून माहिती घेतली, त्यानंतर मला कळालं पेशंटला डेंग्यू झाला होता. डॉक्टरांचा नंबर घेण्यासाठी मला दोन तास लागले. नंबर मिळाल्यानंतर मी डॉक्टरांना विनंती केली की बाकीची रक्कम त्यांना माफ करा, पण ते म्हटले पेशंट सिरियस होता. मी त्यांना म्हटलं तुम्ही रुग्णालयाचं बिल दोन लाख पंच्याऐंशी हजार केले, हे कितपत योग्य आहे? बाकीचे माफ करा आणि पेशंटला डिस्चार्ज द्या. बाहेर मेडिकलवर मिळणाऱ्या आठ रुपयांच्या वस्तूची किंमत तिथे तीनशे रुपये लावण्यात आली. पंधरा हजारच्या इंजेक्शनची किंमत बाहेर साडेचार ते पाच हजार रुपये आहे. दहा पटीने बिल वसूल करून गोरगरीब लोकांची पिळवणूक करण्याचं काम एम जी एम रुग्णालय करत असल्याचा आरोप देखील यावेळी संतोष बांगर यांनी केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की जेव्हा त्यांच्याशी आरोग्यमंत्री बोलले तेव्हा त्यांनी एक लाख सत्तावीस हजार रुपयांचं बिल कमी केलं. त्या कुटुंबाला आपली जमीन गहाण ठेवून रुग्णालयात चार लाख रुपये द्यावे लागले. हा दवाखाना खाटीकखाना आहे असा संताप बांगर यांनी यावेळी व्यक्त केला आहे. एवढं बिल कसं आलं, तुम्ही रुग्णाला अमृत पाजलं आहे का, असा सवालही त्यांनी यावेळी केला. दरम्यान डॉक्टर आणि आमदार बांगर यांच्या संभाषणाची एक ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.